manoj jarange patil Maratha आरक्षणची जे मागणी आहे ते पूर्ण झालेली नाही, तर manoj jarange patil अजून मुंबईकडे जात आहे. सध्या भामेरी गाव आहे, तिथे manoj jarange patil आराम करत आहे. तुम्ही इथे बघू शकतात की काही मराठा बांधव आहेत, ते पण इथे अ, अ, उभे आहे manoj jarange patil सोबत. आणि manoj jarange patil भामेरी गावमध्ये चा- चार ते पाच तासात इथे थांबणार आणि मग मुंबईला जाणार. सध्या आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. दादा, मला सांगा, manoj jarange patil इथे थांबलेले आहे कशाला?
आता सध्या
हम्म.
उपचार उपचारासाठी थांबलेले आहेत या ठिकाणी ते उपचार.
काय तुमची तुमचं काय मत आहे की मराठा आरक्षण जे आहे ते सरकारने दहा पर्सेंट दिलेलं आहे?
आमची एकच मागणी आहे की सगळे सोयरे या मागणी सगळे सोयरे ही मागणी मान्य करावी, एवढीच मागणी आहे आमची.
तुम्ही बघू शकतात की जे मराठा बांधव आहे ते संतापजनक प्रतिक्रिया देत आहे आणि इथे प- प- सर इथे बघू शकतात तुम्ही की जे लोक आहे संतापजनक प्रतिक्रिया देत आहे आणि इथे मोठ मोठा फौजफाटा पण पोलीस तैनात केलेला आहे. सध्या आपल्यासोबत काही लोक आहेत. दादा, मला सांग, तुझं नाव काय आणि को- गाव कोणतं आहे तुझं?
मी चंद्रकांत पाटील लेखंडे, बादापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावातून आलेलो आहे. माझं सरकारला एकच विन विनंती कळकळीची, आम्हाला काय लागतं सगळे सोयर सगळे सोयरे आदेश काढावा सरकारनं, फक्त आमची एवढं एवढं हे करावा काम की आम्हाला ओबीसीतून आरक्षण शंभर टक्के भेटलं पाहिजे. आम्ही याच्यामुळंच अ, हे रस्ता रोको वगैरे हे करत आहोत, बस.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत. दादा, दरवेळी तू manoj jarange patil सोबत आहे, तर काय तुला काय वाटतं की सरकारने जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार नाही का काय?
हा बघा, अ, इसरा सर, आरक्षण जर टिकणार असतं तर मराठा समाजानं या आरक्षणाचं स्वागत केलं असतं, पण एकही मराठा समाजाने या आरक्षणाचं स्वागत केलं नाही, म्हणजे हे आरक्षण टिकणारच नाही. कारण याच्या अगोदर दोनदा दिलं होतं आणि नाही दिलं, म्हणूनच आज मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटलासोबत आहे. पाटील जरी आज अचानक निघाले असली तरी उद्या सकाळी इथं करोडोच्या संख्येने पाटलाच्या मागं समाज येणार आहे मुंबईसाठी पुन्हा, आणि तेवढ्यापेक्षा जास्त पहिल्या वेळेस जेवढे आले त्याच्यापेक्षा दोन पट जास्त मराठा समाज आता मुंबईला जाणार आहे. कारण मराठ्यांशी एवढा छळ लावला यांनी, मराठ्यांनी शासनावर शिंदे सरकारवर विश-, विश्वास ठेवला आणि म्हणले की आता यांनी जो शब्द दिला आदेश काढल्याचं अंमलबजावणी करतील, पण यांनी सरासर मराठ्यांना एवढ्या करोडाच्या मराठ्यांना फूस लावली, खोटं बोलले आणि सरळ ओबीसी न देता वेगळा आदेश काढला आणि वेगळं आरक्षण दिलं, जे की सहा सात महिने आम्ही परेशान आहेत. मग तर तुम्हाला ते आधी देता येत होतं, मग तुम्ही आत्ताच कशाला दिलं ते? ते आधीच द्यायचं ना. म्हणजे तुम्हाला तुम्ही आमची सरळ फसवणूक केली आणि ते बी एवढ्या मोठ्या मराठा समाजाला तुम्ही जवळपास पंचेचाळीस टक्के मराठा समाज आहे, पण त्याला तुम्ही कसल्याच प्रकारची गिनतीत काढलेलं नाही. आ, ठीक आहे ना, मान्य आहे ना, ओबीसीला तुम्हाला हे करायचं असेल, पण आमच्या नोंदी सापडल्या जेवढे आज एक कोटी पंचवीस लाख लोक ओबीसीत गेलेत, म्हणजे ओबीसी आरक्षणात गेलेत. आम्ही काय मागत नाही ना, ते नोंदी निघालेत म्हणून.
भांबेरी गावामध्ये कसे थांबले?
थोडं आ, आ, उपोषण आपलं थोडं आराम करतात ते, कारण अचानक निघले ना, तिथून विश्रांती करण्यासाठी थांबलेले ते. एकदम अचानक निघल्यामुळं सगळेच पायी पायी असते, काहीला चपला भेटल्या नाही, काही आहे ते मोबाईल हरवले काहीचे, म्हणजे जसे तसे निघाल्यामुळे आता थोडं शांत होऊन काहीला गाड्या पण नाहीत, त्यामुळे काही लोक ज्या पाठीमागून गाड्या बोलवतात गाड्या येण्यासाठी मुंबईला जाण्यासाठी. काहीचे थोडे जेवणाची व्यवस्था इथं असेल पाटलाची, बाकीच्या यांची व्यवस्था पाटील तर उपोषण सोडणार नाही, त्यांची व्यवस्था करण्यासाठी भांबेरी गावात थांबलेत.
भांबेरी गावचे काही लोक पण आहे आपल्यासोबत. दादा, कुठे आहे तू?
आम्ही बदापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावातून आलेलो आहे.
हं. काय नियोजन काय केलं तू जाण्याचं?
नियोजन आम्ही टू व्हीलरवर आलो होतो. गावातून आम्ही गावा गावकऱ्याला फोन केला की आम्हाला मोठ मोठी गाडी घेऊन तुम्ही दहा वीस लोक या, आम्ही त्यासोबत प्रवास करून मुंबईला जाऊ शकतो.
दादा, मला सांगा, भांबेरी गावचा रहिवासी आहे तू, ते काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
नियोजन याच्या आधी सराटे आंतरवालच्या आमच्या गावात उपोषण केलं मनोज पाटलांनी, तेव्हा सरकारने शब्द द्यालता, पण त्याच्या बाद आता जे आलाय आराम आहे आणि सत्तर टक्के आमचं गाव याच्यात सामील होणार आहे. फक्त आरक्षण आरक्षण आमच्या दुसरं काही ध्यानात नाही.
काय काय नियोजन केले होते तुम्ही इथे थांबण्यासाठी?
थांबण्यासाठी त्यांना जेवणाचं आणि विश्रांती लांबून लोक जे आले पाटला संघ यांना जेवणाचा नाश्ता पण हे नियोजन केलेलं आहे आम्ही आणि मुंबईला जायचं नियोजन केलेलं आहे.
दादा, तुम्ही पण जाणार मुंबईला, काय काय नियोजन केलेलं आहे?
हो, आम्ही इथं आता दादा आलेत आणि ज्यांच्यासोबत जे आलेत ते गाड्याचं नियोजन, पूर्ण जेवणाचं नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे. दादाचं दादा तर उपोषण सोडणार नाही आहेत, पण दादाला आम्ही उपोषण सोडूसुद्धा म्हणू शकत नाही. दादाच्या पाठीमागं आम्ही.
थांब त्याला बोल द्या बोल.
मला सांगा, इथे फौज फाटा पण आलेला आहे, प्रशासनचे लोक पण आलेले आहे आणि पोलीस प्रशासनचे पण लोक आलेले आहे.
शासनाने तर मनोज पाटलाचं संरक्षण करण्यासाठी आले असेल तर त्यांचं धन्यवाद, पण ते जर मनोज पाटलाच्या जीविताला धोका करण्याच्या हिशोबाने जर काही वेगळा मनसुबा असेल तर कुठलाही महाराष्ट्रातला मराठा शांत राहणार नाही. कारण मनोज पाटील म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्याचा जीव का प्राण अशी परिस्थिती आहे. आणि शासन मायबाप सरकार या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मराठ्यांच्या सगळे सोयरे या आरक्षणाच्या हिशोबाने सहकार्य करावं, नाहीतर कसं आहे उद्याचं वातावरण फार वेगळं राहील. कारण कसं आहे, हे सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापासून हा लढा आहे आणि पंच्याहत्तर वर्षापासून मराठा जो मराठवाड्यातला मराठा समाज आहे याच्यावरती खूप मोठा अन्याय होत आहे आणि हे त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा समाज, इतरही सगळ्या जाती धर्माचा सर्व समाज मराठ्याच्या गोरगरीब मराठ्याच्या पाठीमागे उभा आहे. आणि गोरगरीब मराठ्यांची जी हाक आहे ती हाक ही वर वरवरची नाही, ही बेंबीच्या देठापासूनची हाक आहे. त्याच्यामुळं शासन मायबापला आमची एक मराठा समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून माझे एक विनंती आहे की त्यांनी गोरगरीब मराठ्यांची जी विनंती आहे, हाक आहे, ते मायबाप म्हणून त्यांनी ती विनंतीला सहकार्य करावं आणि जर सहकार्य नाही केलं तर अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा मराठवाड्यातल्या मराठ्याच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. आणि इथं जर त्यांचं नाकबंदी करायचे प्रयत्न केले तर अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. मराठ्याचे जेवढे आमदार, खासदार, मंत्री असतील त्यांना कुठंही फिरून दिले जाणार नाही. त्यामुळं लाख मराठा तर.
हे आहे काही मराठा बांधव, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की मराठवाड्याचे जे मराठा लीडर्स आहे त्याच्या विरोधात ते जाणार. इसरार चिश्ती, अंतरवाली सराठी, मुंबई तक.